फसव्या जाहिरातींप्रकरणी सर्वोच्च न्यायालयाच्या तडाख्यामुळे पतंजली आयुर्वेद लिमिटेड या कंपनीचे संस्थापक रामदेव आणि बाळकृष्ण अडचणीत आले आहेत. दरम्यान या कंपनीसमोरील अडचणी थांबायचं नाव घेत नाहीयेत. सर्वोच्च न्यायालयाने खडसावल्यानंतर आता पतंजलीसमोर नवं आव्हान उभं राहिलं आहे. पतंजली कंपनीची सोनपापडी गुणवत्ता चाचणीत अनुत्तीर्ण झाल्यामुळे उत्तराखंडमधील पिथोरागडच्या न्यायदंडाधिकाऱ्यांनी पतंजली आयुर्वेद लिमिटेड कंपनीचे सहाय्यक व्यवस्थापकसह तीन जणांवर कारवाई केली आहे. तिघांनाही सहा महिन्यांचा कारावास आणि दंड अशा स्वरूपाची कारवाई करण्यात आली आहे. पाच वर्षांपूर्वी सतरा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी अन्न सुरक्षा निरीक्षकांनी पिथोरगडच्या बेरीनागमधील मुख्य बाजारपेठेतील लीलाधर पाठक यांच्या दुकानावर भेट दिली होती. त्यावेळी त्यांनी या दुकानातील काही खाद्यपदार्थांची तपासणी केली. या तपासणीनंतर त्यांनी दुकानातील पतंजली नवरत्न इलायची सोनपापडी याबाबत चिंता व्यक्त केली होती. त्यानंतर दुकानातील सोनपापडीचे काही नमुने त्यांनी गोळा केले. यासह रामनगर येथील कान्हाजी या वितरकाला आणि पतंजली आयुर्वेद लिमिटेड यांना नोटीस बजावली होती. अन्न सुरक्षा निरीक्षकांनी बेरीनाग पाठोपाठ रुद्रपूर, उधमसिंग नगर आणि उत्तराखंडमधील काही दुकानांमधील पतंजली सोनपापडीचे नमुने गोळा केले. अन्न आणि औषधे प्रशासनाच्या प्रयोगशाळांमध्ये या सोनपापडीची तपासणी करण्यात आली. या प्रयोगशाळांनी डिसेंबर दोन हजार वीस मध्ये राज्याच्या अन्न सुरक्षा विभागाला पतंजलीच्या सोनपापडीची निकृष्ट गुणवत्ता दर्शवण्याचा अहवाल पाठवला. यानंतर व्यावसायिक लीलाधर पाठक, वितरक अजय जोशी आणि पतंजलीचे सहाय्यक व्यवस्थापक अभिषेक कुमार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आले. सुनावणीनंतर न्यायदंडाधिकाऱ्यांनी या तिघांच्या अन्न सुरक्षा आणि मानक कायदा दोन हजार सहाच्या कलम एकोणसाठ अन्वये सहा महिने तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली आहे. तसेच या तिघांना अनुक्रमे पाच हजार रुपये, दहा हजार रुपये आणि पंचवीस हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. ही कारवाई करताना न्यायालयाने म्हटलं आहे की आमच्यासमोर सादर केलेले पुरावे हे पतंजलीच्या उत्पादनाचा दर्जा निकृष्ट असल्याचे स्पष्ट करतात. त्यामुळे अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांनी दिलेल्या अहवालाच्या आधारे या तीनही व्यक्तींविरोधात दंडात्मक कारवाई केली जात आहे. सर्वोच्च न्यायालयाने पतंजलीच्या फसव्या जाहिरातींप्रकरणी दोन आठवड्यांपूर्वी झालेल्या सुनावणीवेळी उत्तराखंड परवाना प्राधिकरणाला फटकारलं होतं. न्यायालयाने पतंजलीच्या फसव्या जाहिरातींप्रकरणी प्राधिकरणाच्या निष्क्रियतेवर प्रश्न उपस्थित केले होते. तसेच न्यायमूर्ती म्हणाले, तुमची झोप आत्ता पूर्ण झाली वाटतं, नुकतेच झोपेतून जागे झाले असं दिसतंय. या सुनावणीवेळी महाधिवक्ते मुकुल रोहतगी यांनी रामदेव आणि बाळकृष्ण यांची बाजू मांडली. रोहतगी म्हणाले, आम्ही वर्तमानपत्रात माफीनामा छापला होता. तो माफीनामा न्यायालयाने आपल्याकडे जमा केला आहे. यासह रोहतगी यांनी पतंजलीचा माफीनामा न्यायमूर्तींसमोरही सादर केला.